प्रभाग क्रमांक 21 मध्ये अपक्ष उमेदवार सुवर्णा काळुंगे आणि मसूद जिलानी यांनी प्रचाराला मोठा वेग भर दिला असून त्यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दोन्ही उमेदवार प्रभागातील विविध भागांमध्ये प्रचार दौरे काढत असून घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. स्थानिक प्रश्नांची माहिती घेत असून थेट संवादांमुळे नागरिकांशी विश्वासाचं आणि आपुलकीचं नातं निर्माण होत असल्याचं चित्र दिसतंय. सामाजिक आणि धार्मिक सार्वजनिक कार्यामधून प्रभागामध्ये स्वतंत्र ओळख निर्माण केलेल्या सुवर्णा काळुंगे यांनी गेल्या काही वर्षात मतदारांमध्ये भक्कम विश्वास संपादन केलाय. त्या भारतीय लष्करामध्ये कार्यरत असलेल्या मेजर अधिकारी सुदाम काळुंगे यांच्या पत्नी असून प्रभागातील लष्करी कुटुंब, निवृत्त सैनिक आणि त्यांच्या कुटुंबाशी त्यांचा घनिष्ठ संपर्क आहे. प्रचाराच्या दरम्यान त्या अनेक ठिकाणी भावनिक होऊन सांगत आहेत की माझे पती देशाच्या सीमेवर उभे राहून देशाची सेवा करतात. त्याच देशसेवेची प्रेरणा घेऊन मी आज प्रभागातील नागरिकांची सेवा करण्यासाठी उभी आहे. ज्या प्रामाणिकपणे सैनिक देशाची रक्षा करतो, त्याच प्रामाणिकपणे मला प्रभागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे, असं मत सुवर्णा काळुंगे यांनी व्यक्त केलं. त्यांचा या भावनिक आव्हानाला महिला, नागरिक आणि लष्करी कुटुंबाकडून विशेष प्रतिसाद मिळत आहे. उमेदवार मसूद जिलानी यांनीही संघटनात्मक आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून प्रभागात मजबूत जनसंपर्क निर्माण केला. विविध समाज घटकांशी असलेले त्यांचे सुसंवाद संबंध, युवकांचा पाठिंबा, मित्रमंडळाचे व्यापक जाळं लक्षात घेता त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. प्रचारादरम्यान दोन्ही उमेदवारांनी विकासाभिमुख वास्तववादी वचननामा मतदारांसमोर मांडला असून रस्त्यांची दुरावस्था, पाणीपुरवठ्याची समस्या, स्वच्छता, आरोग्यसेवा, शिक्षण, कचरा व्यवस्थापन, त्याचबरोबर मूलभूत नागरी सुविधा सक्षम करण्यासाठी महापालिकेत ठोस पाठपुरावा करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. राजकारण नव्हे तर सेवा हेच आमचं ध्येय आहे, अशी भूमिका उमेदवारांकडून मांडली जाते. उमेदवारांनी मिळणारा वाढता पाठिंबा चर्चेचा विषय ठरत असून भावनिक जोड, स्वच्छ प्रतिमा, विकासाची ठाम भूमिका यामुळे प्रभाग क्रमांक 21 मधील निवडणूक लढत दिवसेंदिवस अधिकच चुरशीची होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.
सुवर्ण सुदाम काळुंगे, एक सैनिक पत्नी. नाशिक महानगरपालिका 2026च्या निवडणुकीमध्ये आम्ही उभे आहोत. एक अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहोत. आमचा वारसा देशसेवेचा आहे. मी सर्व नागरिकांना एवढंच आवाहन करते की जे देश सांभाळू शकता ते प्रभाग का नाही सांभाळू शकत? सर्वांनी भरघोस असे मतदान करून, आशीर्वादरूपी मतदान करून प्रचंड अशा मतांनी आम्हाला निवडून द्या. माझ्यासोबत आहेत माझे सहकारी मसूदभाऊ जिलानी. त्यांची निशाणी आहे माचीस, अनुक्रमांक 8, अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे मेणबत्ती, अनुक्रमांक 8, अपक्ष उमेदवार. सर्व मायबाप जनतेला एवढीच विनंती करते, सर्वांनी भरघोस अशा मतांनी निवडून द्या आणि सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक महानगरपालिका 2026 या निवडणुकीत मी मसूद जिलानी, अपक्ष उमेदवार, काडीपेटी माचीस या निशाणीवर उभा आहे. मी या निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकायसाठी उभा आहे. मी कोणाच्या आग्रहाखातर, कोणाच्या दबावाखाली निवडणुकीमध्ये उभा नसून मी फक्त जनतेसमोर जनतेच्या निर्णयावर मी ठाम आहे. जनता जो निर्णय घेईल मला तो मान्य आहे. मी फक्त हा जो प्रचार आमचा चालू आहे हा जनतेवर ठरवलेला आहे की कोणाला मतं द्यायचं, कारण ज्या पद्धतीने या शहरात राजकीय गढूळ झालेलं आहे आणि हे गढूळ पाणी जशा पद्धतीने चालू आहे ती पद्धत बंद करून पक्ष नव्हे तर अपक्ष उमेदवारी करून आम्ही दोघं, माझ्याबरोबर सुवर्णाताई काळुंगे ज्या सुभेदार मेजर यांच्या पत्नी आहेत, त्या पण माझ्याबरोबर पॅनलमध्ये उभ्या आहेत. आमच्या दोघांची माझी निशाणी माचीस व त्यांची निशाणी मेणबत्ती, अशा पद्धतीने आम्ही या उमेदवारी करत आहोत. मी नागरिकांना विनंती करतो का त्यांनी भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्यावं, कारण 20 वर्षाचा 22 वर्षाचा अनुभव आहे राजकारणाचा. या राजकारणाच्या अनुभवामध्ये आम्ही बेधडकपणे प्रशासकांच्या भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि हा आवाज जनतेसमोर गेलेला आहे आणि जनताच ठरवेल काय कोणाला निवडून द्यायचं काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.